तर एक महत्त्वाची बातमी, deepak kesarkar यांनी ग्रामदेवतेला गाऱ्हाणं घातलेलं आहे. मंत्रिपदासाठी केसरकर यांनी ग्रामदेवतेस हे गाऱ्हाणं घातलं. कोकणातील पाटेश्वर ग्रामदेवतेला गाऱ्हाणं घातल्याचं पाहायला मिळालं आणि हाच केसरकरांच्या गाऱ्हाण्याचा व्हिडिओ आता व्हायरल झाला आहे.
मंत्रिपदाची जबाबदारी त्यांना प्राप्त करून देऊन गृह खातं आणि वित्त खात्याची पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर देऊन महायुतीचं सरकार येऊन या ठिकाणी उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी त्यांना प्राप्त करून देऊन गृह खातं आणि वित्त खात्याची पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर देऊन या महाराष्ट्रातील तमाम जनतेची सेवा करण्याची संधी त्यांना प्राप्त करून द्या. त्याचप्रमाणे या <clears throat> मतदारसंघातील लोकांना जी काय त्यांनी आपली आश्वासनं दिलेली आहेत ही आश्वासने पूर्ण करण्याची शक्ती प्राप्त करून देऊन मंगल असा आशीर्वाद द्या. असंच मुक्तवा रक्षण करा, कल्याण करा आणि सर्वांचं बरं करा. मंगलमूर्ती पाटेकर महाराज की जय. सर्वे जना सुखिनो भवन्तु. कल्याण विजय शिवचिंतितार्थ मनोरथाभिवृद्धि.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.